सातपूर भागामध्ये हनुमान जयंती निमित्ताने सातपूर परिसरातील आयटीआय नाईस संकुल येथे जागृत हनुमान मंदिरात मोठ्या उत्साहात हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. दिनांक बारा एप्रिल रोजी श्रीराम शक्तीपीठ संस्थानाचे स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांचं फटाक्याच्या आतिषबाजी करून जोरदार स्वागत करण्यात आलं. त्यानंतर श्रीराम शक्तीपीठाचे स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी मंदिराला विविध फुलांच्या हारांनी सजविण्यात आले होते. दरम्यान हनुमान जन्मोत्सव कार्यक्रम स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली या सोहळ्याला सातपूर पंचक्रोशीतील व नाईस संकुल येथील अधिकाऱ्यांनी व तसेच भाविकांनी हजेरी लावली होती. या पावन सोहळ्यानंतर भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित बांध भाविकांनी शिस्तबद्ध पद्धतीने आणि श्रद्धेने याचा लाभ घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी श्रीराम शक्तीपीठ संस्थानाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. दरम्यान स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती महाराजांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना हनुमान जन्मोत्सवाच्या आध्यात्मिक आणि सामाजिक महत्व वर प्रकाश टाकत भाविकांना धर्मसेवा आणि संस्कृती याचे महत्व पटवून दिले. या भव्य सोहळ्यामुळे सातपूर आयटीआय नाईस संकुल परिसरात एक वेगळाच भक्तिमय उत्साह पाहायला मिळाला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रमेश वैश्य यांनी संस्थेचा औद्योगिक विकास करताना सामाजिक, धार्मिक आणि विज्ञान यांची सांगड घालत असताना उद्योग विकास करण्याचा संस्थेचा संकल्प आहे. तसेच कुंभमेळा निमित्त संस्थेचे नेहमीच श्रीराम शक्तीपीठ मार्फत राबविणाऱ्या उपक्रमास नेहमी सहकार्य राहील असे यावेळी त्यांनी नमूद केले आहे. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी श्रीराम शक्तीपीठाचे महंत श्री नायानंद सरस्वतीजी, सिद्धेश्वरानंद सरस्वतीजी, सुदर्शनानंद सरस्वती, विश्वेश्वरानंद सरस्वती, हंसानंद सरस्वती, रामानंद सरस्वती आदी महंत तसेच संस्थेचे अध्यक्ष रमेश वैश्य, नाईस संकुलचे अध्यक्ष तुषार अनभुटकर, संचालक दीपक राठी, जितेश वैश्य, सो कुमकुम वैश्य, सौ रंजना राठी, प्रशांत विधाते, जीवन बेदमुथा, नाईस संस्थेचे व्यवस्थापक दिनेश पाटील, संजीव जाधव, काशीनाथ महाले, राजेंद्र काटकर, संजय सोनवणे, संदीप महाले, शरद पालवे तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंदिराची स्थापना झाली आणि तो काळ कोर कोरोनाचा होता आणि भयानक परिस्थिती आपण सगळ्यांनी जवळून बघितलेली आहे. आणि विशेष हनुमंतराया ही बुद्धीची, बलाची, शक्तीची देवता आहे. हनुमंतरायाने सगळ्यांना सतसत विवेक बुद्धी दिली आणि हनुमंतरायाच्या आजूबाजूला ज्या काही गोष्टी होत्या, त्या सगळ्या बंद के बंद झाल्या. त्यांनी स्वतः सांगितलं की आता आम्ही नाईसच्या नियमाप्रमाणे आम्ही व्यवसाय करू आणि ज्या आतापर्यंत आमच्याकडून ज्या गोष्टी झाल्या त्या आम्ही परत घेऊ. आणि मला तर असं वाटतं की हनुमंतराया ही बुद्धीची देवता, शक्तीची देवता आहे, सर्वांना तो बुद्धी देणार आहे. आपण सगळे निमित्त मात्र आहात. मला असं वाटतं हनुमंतरायाने सगळ्यांना अनेक चांगली बुद्धी देवो. आणि जिथे जिथे धार्मिक स्थळं आहेत तिथे तिथे मला असं वाटतं मांस मच्छी असेल, दारूचे दुकानं असतील, इतर काही अशा गोष्टी आहेत की त्या अध्यात्माला दुखवणाऱ्या आहेत, चुकीचा मेसेज देणाऱ्या आहेत, तर ह्या सगळ्या बंद झाल्या पाहिजे. मी हनुमंतरायाला विनंती करेल आज की सगळ्यांना चांगली बुद्धी दे. आणि विशेष जिथे जिथे आध्यात्मिक मंदिर आहेत, म्हणजे श्रीरामाचं मंदिर असो, भगवान विश्वनाथाचं असो, गणपतीचं असो, माता भगवतीचं असो, हनुमंतरायाचं असो, जिथे देवाचं मंदिर आहे तिथे पावित्र्य राहणं फार गरजेचं आहे. आणि देव काय कोण्या एकट्याचा नसतो, देव सर्व जगाचा असतो, म्हणून आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. मी हनुमंतरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना करेल की भगवान परमात्मा, हे दोन हजार पंचवीस वर्ष आहे आणि आताच गुढीपाडवा आपला झालेला, हे नवीन वर्ष आहे, तर सगळ्यांना सुख समृद्धीचं जावो. आणि पुढच्या हनुमान जयंतीसाठी विशेष लोकांच्या अंतरंगामध्ये भाव चांगला निर्माण हो आणि अनेक हनुमान जन्मोत्सव लोक चांगला करो. सर्वांना रामकृष्ण जय श्री.
माध्यमातून आम्ही ज्यावेळेस सी एम साहेबांना भेटलो आणि सी एम साहेबांच्या स्पेशली अशा गाईडलाईन आहे की जे जे तीर्थक्षेत्र आहे, जे पुरातन आहे, तर त्या सगळ्या तीर्थक्षेत्रांचा विकास झाला पाहिजे. त्याचबरोबर आपण हनुमंतरायाच्या आपल्या सर्वांना माहिती असेल की स्वामीजी हनुमंतरायाच्या जन्मस्थानाच्या संदर्भामध्ये लढा देत आहे आणि लवकरात लवकर त्या जन्मस्थानाचा सुद्धा जीर्णोद्धार होणार आहे अंजनेरीच्या. तर हा आमचा प्रयत्न आहे की कुंभाच्या धर्तीवरती हे सगळे जे काही तीर्थक्षेत्र आहे ते विकसित झाले पाहिजे.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.